दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी संबंधित यंत्रणांच्या दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी तसेच कुटुंबातील त्यांच्या निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना 28 जून 2024 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे सुरू करण्यात आली आहे. योजनेची व्याप्ती वाढवण्यासाठी ग्रामस्तरीय समितीही स्थापन करण्यात येणार आहे. या संदर्भात तसेच नवीन सुधारणांची माहिती या बैठकीत देण्यात आली. तसेच संबंधितांच्या शंकांचे निरसन देखील करण्यात आले. राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी जिल्ह्यातील प्रत्येक पात्र महिलेची नोंदणी करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिले.
नमस्कार, मी जलज शर्मा, जिल्हाधिकारी nashik. महाराष्ट्र शासनाने महिलांचे आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य व पोषणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे. ह्या योजनाच्या अंतर्गत 21 ते 65 वर्षाची महिलांना दर महिन्याला 1500 रुपयाची आर्थिक मदत भेटणार आहे. मोठ्या प्रमाणावर ह्या योजनाबद्दल आम्हाला फील्डमधून प्रतिसाद भेटत आहे. नारी शक्ती दूत या नावाची ॲपवर कोणतीही महिला किंवा कोणताही व्यक्ती ॲपवर नोंद करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त जवळची अंगणवाडी सेविका, आपले सरकार सेवा केंद्र, CSC केंद्र, ग्रामसेवक अशा प्रकारची भरपूर यंत्रणा ज्याबद्दल आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्यांच्याशी संपर्क करून सुद्धा तुम्ही तुमची नोंदणी करू शकतात. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या मध्यस्थ किंवा एजंटची गरज नाही आहे. शासनाने प्रत्येक पातळीवर यंत्रणा उभी केलेली आहे ज्याच्या माध्यमातून तुम्ही ह्यामध्ये नोंदणी करू शकतात. माझी अपेक्षा आहे की ह्यामध्ये nashik जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त महिला त्याचा सहभाग देतील आणि आमची जे सर्व यंत्रणा आहे ते तुमची नोंदणी करण्यासाठी तत्पर आहे. मला पूर्ण विश्वास आहे की nashik जिल्ह्यामध्ये जे ज्यांची निवड होणार आहे त्यांना आम्ही लवकर ते लवकर ह्याचा लाभ मिळवून देणार आहे. धन्यवाद.
या बैठकीस महिला व बाल विकास अधिकारी सुनील दुसाणे, तहसीलदार, गटविकास अधिकारी, मुख्याधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, पुरवठा निरीक्षक, संरक्षण अधिकारी तसेच प्रातिनिधिक स्वरूपात अर्ज ऑनलाईन अपलोड करणारे सेविका, सेतू केंद्र डाटा ऑपरेटर उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.